अरे
अरे
या मग हे भारी होते. पान आणतो. जा खाली, जा खाली. हा बाबा येतोय, ये अक्षय.
ही गँग. नमस्कार मित्रांनो, मी Kokani Sanku आणि तुमच्या सर्वांचं थेट कोकणातून स्वागत. आणि आता लग्न आले सर्वजण गँग, आपली गँग. आणि आता सर्व आता उन्हातून आंब्याना उन्हात अनात ना भटकंती. चला,
तू बोल साल्या मुला.
ऊन लागतो का नाही? ऊन लागतोय का नाही?
मग
पहिली बॉटल दाखव, पहिली बॉटल दाखव, बॉटल दाखव.
एक बोटाने 10 माणसं.
एक बॉटल 10 माणसं अजून आहेत, बाकी आहेत, दोन बाकी आहेत. मीठ मसाला नाही घातला. हे पपई काढायचं. आणि आता दुपारची वेळ आहे, दुपारचे 2 वाजलेत. आणि या कडकडीत उन्हातून आता मी जातो रानात, ते मुंबईकर आले लग्नासाठी. आणि रुमाली मला भिजवला आहे.
आंबा पिकलेत काय रे?
भेटतील पिकांब, भेटतील ना?
भेटेल भेटेल.
पिकांब भेटतील.
अक्षयने सनसिल्क लावून आलाय.
सनसेट लावलाय ना, आता आंब्याचा चिक लाव गालाला.
काजूच्या बिया नाही आल्या?
आणि आता एकदा रानामध्ये घुसलो की ऊन गायब होईल आणि सावलीला सुरुवात.
काजूच्या बिया नाही का आल्या?
काजूच्या बिया चोरल्यावर नारळ देतील गाववाले. नाही तर जांभळं पिकली. हे गावची कार्टी, हे गेलं पोचलं. हे मुंबईवालं, हे मुंबईवाले अजून येत आहेत. ह्याने AC लावायची, AC. दमलास काय रे? दमलास काय? पिकले? हा दाखव दाखव दाखव.
हे बघ, किती रे?
कुठे दाखव.
बघ, मस्त आहे रे. कोण चढल वरती?
रात चढेल ना.
आंबट लागतोय.
आंबट आहे.
हे <laughs> आता तू बाटा खाल्लास?
बाटा झाला संपला, तुला राहतोय मग साखर का मधासारखा आंबा झाला, मधासारखा.
गोड आहे ना? अक्षयला लिटी भेटली. अक्षय बाटा बाटा चावून खा, चावून खा.
अक्षय बघ बाटा असं
तुला नाही भेटला?
पहिलाच ते आपण खाऊ काय? त्याच्या आईचा चावत नाही रे.
Hello hello.
आलं आलं काय?
अरे बाबा, अरे हा आंबा पिकतोय. तू चालल्यास कुणावर? लिटी नाही पिकत.
ए दुसऱ्या आंब्यावर चालला, ह्या आंब्यावर.
अरे पोरा ह्याच्यावर चढ. हा हा आंबा पिकतोय. आणि हा कार्ट ह्याच्यावर चढलाय. दोन बुंद आहेत. हा पिकतोय. हा
हा हा चाललाय. अरे ह्या आंब्यावर ते.
हा तोच पिकतोय आंबा.
अरे तिच्या घालून घेऊया काय?
हे लिटी पिकले ही पण. ही बघ.
आंब्याचे अरे मी याला पायथे वेजा खांद्यावर. हा हो उभा.
पाय घातला रुपये, पाय घातला.
गेला आता, आता गेला.
वांद्र्याला पण तो कमी पडेल.
वानर कमी पडला त्याच्यासमोर.
आता हे वानरच आहे.
चढ अक्षय तू पण.
मला आंबा नाही ना ठेवला खायला.
नाही, कोण नाही खाणार आता. चढ वरती.
तू खाल्ले आंबा?
टिपायला तो हलवशील तर आलू लगेच.
जा तिकडे पिकतो परत.
झाडावर चढाय भीती वाटते रे आता.
टिकतोय काय तो? आंबा अजून हलवला नाही.
पडलं पडलं पडला ना.
एक पडला.
पडलं पडलं चार पाच.
ए, सोप्यान बघितल्यानंतर शिव्या घालील. काय रे राज? सोप्यान बघितल्यानंतर शिव्या घालील. सोप्या सोप. जा खाली, जा खाली. हा बाबा येतोय, ये अक्षय बाबा येतोय.
काय पीक नको टाकू.
राजा पिकतायत काय?
इकडे इकडं.
अक्षय पिकतायत काय?
नाही रे, कच्चे.
कशाला हात दुखवायचा, एवढं कच्चा आंबा आहे. आम्ही पुढे ये जरा.
अरे कच्चा आहे झाले.
वरती जा.
वरती जा. मला पण एक दे. खायला दे मला.
अरे
तरी खाऊ नको, हलवतो.
हॅलो सगळा.
आता हलवतो नंतर आल्यावर खा.
मी ठेवतो.
बरं
तू वरती, अगं वरती जा नाही तर.
कसं आहे?
हा ठेव.
अरे कसं पडताय? कसं पडतोय?
हा, पे तिकडं रुपयाकडे पे.
अक्षय पडती तर आला, एवढा कुठं पुढे जातोय?
असे कॅच.
हा, कुठं आहे? थांब थांब.
मातीचा मातीत.
कसा आहे पण?
तर एवढा
ते अडीसाठी आहे, तेव्हा ते अडीसाठी आहे.
हे आडीसाठी आहेत, अलगीत काढलेलं आहेत.
हम्म.
आणि हे सुकट आंबा कराय आणि हे पिक आहेत ना,
हम्म. हम्म.
हे गँग.
आता वर जाऊया, तिकडे जाऊया वर.
वर काय आता? वर आहे काय आंबा?
हा पिकतोय आंबा सोप्याचा
कोणाचा?
हा इथला आंबा आहे ना.
पिकतोय एवढं ना ना.
हे इथंच राहू द्या.
आणि कोण झाला मग
कोण येणार आहे आता?
कोण आहे ना इकडं?
इथं जाऊन दे का वर नाही, वर जायचं तिकडं.
एवढ्या उन्हात ना कोण मरायला येतोय? हा अरे एवढं उन्हात ना कोण येणार आहे इकडे? नेल्यानंतर परत काढू.
पिशवीत भरून ठेवा, पिशवी आहेत ना.
हा आणि मग वरचं कसं नाही, दोन आहेत पिशव्या की एक?
पिशवी आहे ना, पिशवीतच भरा ना.
एवढी नाचवल कोण पिशवी?
वजन परत न्यायचं वर.
म्हणजे
हा
परत इथूनच यायचं ना खाली.
नाही
मग
तू तर आहे का शॉर्टकट?
दुसऱ्या वाटेन जाऊया.
तिकडे काय आहे तिकडे?
आता इथं आंबा जमवलं आणि आता वर, आता वर तिकडं स्वप्नीलचा आंबा, त्याला उलगवूया.
आता फिरायला आणि जायचं. ते कोण घेत आहे? आता घेणार नंतर.
आता ऊन लागतोय काय?
आता जरा कमी झालाय रे ऊन.
हा कसा ऊन लागल, झाड आहेत ना
आणि फुल तयारीत आलं होतं.
4 वाजता तरी आला तरी एवढाच ऊन लागला होता.
फुल तयार आहेत पण.
5 तरी आला ना.
हा 5:30 वगैरे ऊन खाली होत नाही.
हा, एवढा
अबा हा आंबा यावर्षी आला नाही.
हा
आंबा आहे का नाही?
हा आंबा नाही आला यावर्षी.
आपण तो ढेकणी आंबा आहे तो कुठं आहे?
हा ब हा ढेकणे आंबा, हा इथं आहे तो ढेकणे आंबा आहे.
नाही ना तो.
मी सांगते वरती हन्नडी नाही का आलं आंब?
नाही आला आंबा. हांडाळी गेलाय कोण? आपण जाऊया ना कोकमाना.
कधी?
त्या अशी मुंबईच्या पोरांनी इकडे फटकं आणले, त्यांना गावठी करून टाकली मी.
तिकडे येतील ना मागं.
हे आपली गुरु ते झाला घरात
हे सोप्याचा आवड दाखव.
तो उठताना दाखवायला पाहिजे का?
बघतोय, माझी पाकड घेत होतो. हा स्वप्नीलचा आवाड. ते येत आहेत का नाही?
तिथे जांभूळ होती रे, गेली काय?
जांभूल ही बघ,
हे नाही मोठी होती.
ती कुठं जांभूळ आहे?
ही बघ, ही जांभूलच आहे. हा जांभूल तिकडं आहे ना, आता आलो तिथं आहे.
नाही इथंच होती.
आणि हा पिक्का आंबा मी धावतो, तुम्ही राहा माग, मी धावतो. अरे काय भेटतोय का नाही?
काहीच नाही पडले.
उगाच धावत आलो.
बाटा पण दाखव.
अरे धड पकडा रे मेल्यानो.
अरे पाना काढ ही.
का पाना काढा ती.
राहू दे अशी टाकी.
पानं होतील
अरे पाना होती लग्नाला, तिथे शोधत बसतील पाणी आंब्याची पाडव हे आणा आणि शेवली आणा आणि शेवली आणा.
ते बाट पण घ्या,
बाका नको, या आडूच्या बेगीला घ्या.
ते अडीच वाजता काय ते?
ते मध्ये सायाचा पान ठेव.
चायचा पान कुठं आहे? ती पिशवी बदल्या प्लास्टिक.
हा कुठं आहे?
ते बघ.
हे आडीला ना अलगद काढलेला आहेत ना, मुंबईला नेशील,
हा हे अलगत आहे.
हे बघा, हे टाका
टावेलात घे ना,
त्यावेळेलाच नको, वाटवलं होईल माझा.
पहिले, हे टाका ते.
ते घे ना, भाजीला होतील, सुकट आंबा होईल, गोड आंबा करू.
ती गोड आहे रे, पिक्का आहे. हा मग खा, पिक्का आहे, खा.
बघून दे, बघून दे, बघून दे, थांब, बघून दे.
हा ठीक आहे.
हा.
हे सगळे जमवा रे, सगळे हे टाक्यात, ते टाकायच्यात. पिक्का पडला काय ना रे?
मग हे बघ.
तुझ्या आईला मग ह्या हलवला काय रे?
अक्षय काय तू?
संख्या चढ नाही तर वरती.
अरे, हे चढ तू.
संख्या चढ तू वरती.
हो, मजा आली. हे पडला. अक्षय धावला. हा बघ, हा बघ.
ए, तो आंबा आहे का
खराब आहे ते.
खरं
माझ्या बरोबर दोन आहे.
आहे. बांबू घेऊन धावला, मला मारला नसते आता.
काय रे, आलब्याना आलब्याना केलं होतं तेव्हा.
हा हा, चला आता आंबा इकडून काढलं, आता घरात निघालो.
हा
हे काजू बघायचं,
काय बोलता?
आता काजू बघूया.
ठीक आहे, चालेल. जरा सांगा पुढल्या महिन्यापासून हे करतो मग.
हा, वरती देईल कसं तू?
हा.
आणि ह्या वर्षी हा आंबा आला नाही शोटनीलचा. हा शोटनीलचा एवढा गोड आंबा होता, पण ह्या वर्षी आला नाही. शोटनील मुंबईमधून मधून बघेल त्याचा आंबा चोरलं. हा हा बोलतोस ना? हा ना, नाही आला.
मला कुठलं पण वाटतात तुम्ही.
हे होला होला, ही वाट चांगली आहे.
वाट आहे खाली.
आवाज द्यायचा.
जांभला आता पूर्ण एवढा हा मागचा डोंगर फिरून आलो आंबा काढून.
आमच्यात
आता हे दमलं, हातून झाली.
मरू दे.
आणि इथं आता जांभळी चढले अर्धी, तर जांभळी जाता. पिकले काय ते जांभूल? आणि आंबा खाल्लो, काजू खाल्लो. काजू दाखवलो नाही कारण काजू दंड आहे 500 रुपये. म्हणून आता जांभळं काढतो. जांभळं चोरावर बंदी नाही आहे. आणि पोरं चढलेत. जांभळं भेटून दे मला पण. हे मला फेक फेक. हे चढलेत. मला ते जांभळं 4-5 मजबूत आले जांभूल तर. आता जांभळा काढताव थोडीशी जांभूल. फेक.
आगे आगे पकड.
हा जांभूल,
त्यांना बोलव ये सगळ्या.
राहू दे.
या आद्या, ये खायला.
हा जांभूल.
सांगायचं प्लास्टिकची पिशवी घ्या.
जर भेटली नाही ना.
अरे हलव हलव, सांगते जांभूला पिकले असते मला माहिती आहे. तिथे पण जांभूल आहे, इथं जांभली भरपूर आहेत रे.
मी तुझ्या जाऊ काय?
ही पण पिकले.
तू कशी पिकली बघ.
थांब, जातो तिकडे. बारीक आहे ना आमची.
सांगा मला ते.
तू बारीक आहे रे. याची टाकशील काय?
ठीक आहे, जमव.
आहेत कुठे आम्हाला दिसायला नको.
त्याची काढशील काय?
जर रुमाल धर.
शाप सगळी काढ.
कुठल्या पॅकेट होती?
त्या डोंगरातून आम्ही आलो ह्याकडं आणि मुंबईवाला झोपला. दमलाच काय?
दमलो
झपई नाही आंबा का?
नाही. नको रे देवा, लय वर्षातून चढलो ह्या डोंगर.
एसी लावायला गेला. तुला नाही दम लागला?
तो पण दमलाय, धापा टाकून बघ.
काजूच्या बिया, आंबा सगळे पिक्का आंबा ठेवला असं काय?
ते बघ पिशवी भरले बघ आंब्याने.
तो आता समजला का ठेवलाय? आता समजला काय का ठेवलाय त्यात?
हा.
ते मगाशी तुम्ही बोललो ना ते काय तो विषय
हम्म हम्म हम्म.
आलं लक्षात?
काय
आता फोडून कशाला सांगू परत, आहे चालू आहे ना त्याच्यामुळे. त्यानं यायला सांग.
हे बघ आंबे जांभळा.
किती आणले? मी रांडेचा अर्धा तास काढला त्याच्यावरती.
अरे खाल्लं त्याने.
एवढी एवढी पडले
इकडे घे थोडेसे रे, थोडं घे इकडे.
आईच्या गावात.
काय ते जांभळं अंकेश काय हे निवद.
ते बघ गेलो दुसऱ्या जांभल्या. अरे हे बघ इथं, हे बघ.
अरे अरे या मग हे भारी होते.
पाना आणतो.
मग मी कधी झाडावर चढलो ना. गोळ आहे का?
त्याच्याशी तेच कोण माझा आता मला त्याच्याशी.
देऊ का रे?